M I D C police Thane हद्दीत हैदराबाद रोड, चंदनकाटा, Solapur येथे दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास ट्रक चालकास चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडील मोबाईल फोनवर रोख रक्कम चोरीस गेली होती म्हणून M I D C police Thane Solapur शहर येथे गुन्हा नंबर पाचशे ऐंशी दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार व तीन पाच याप्रमाणे गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने सदरील गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक M I D C police Thane Solapur शहर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चंदन शिवे यांसह पथकातील पोलीस अंमलदारांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी पहाटेच्या वेळेत गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने ज्या ठिकाणी गुन्हा घडला तेथे भेट दिली असता आजूबाजूस तसेच परिसरातील लोकांकडे चौकशी केली असता गुन्हा घडल्या ठिकाणी कोणताही पुरावा उपलब्ध झाला नाही. त्यानंतर पथकातील अंमलदारांनी अधिक कौशल्य वापरून तसेच गुप्त बातमीदारांमार्फत गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक माहिती काढून सदरील दोन आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरील गुन्हा कबूल केला. तर सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप वय चोवीस, राहणार हनुमान नगर, रूपा भवानी मंदिराजवळ Solapur व बाळ्या उर्फ अविनाश शिवाजी चव्हाण वय एकवीस, राहणार गणेश मंत्री चंडक अंगण शेजारी Solapur. हेच आरोपी क्रमांक दोन हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही घरफोडीचे दोन गुन्हे दाखल आहेत. दरम्यान सदरील गुन्ह्यात दोन आरोपींकडून एक मोबाईल, रोख रक्कम अडोतीस हजार व गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सदरचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणण्यात आलाय.
नमस्कार, मी A P I Bharat Chandan Shiv, गुन्हे प्रकटीकरण विभाग, M I D C police Thane, Solapur शहर. आमचे M I D C police Thane Solapur शहर येथे बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे दोन अज्ञात आरोपींविरुद्ध चंदनकाटा, हैदराबाद रोड, Solapur येथे एका ट्रकमधील फिर्यादीचा वापरता मोबाईल आणि त्याच्या जवळील चाळीस हजार रुपये रोख रक्कम हे चाकूचा धाक दाखवून हिसकावून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सो, माननीय पोलीस उपायुक्त सो, तसेच ए सी पी सो, त्याचप्रमाणे आमचे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे मी तसेच आमच्या गुन्हे प्रकटीकरण विभागाच्या स्टाफसह आम्ही ज्या परिसरात जी घटना घडली, चंदनकाटा परिसरात, त्या ठिकाणी कसोशीने आरोपितांचा शोध घेऊन दाखल गुन्ह्यात दोन आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. पैकी प्रथम आरोपी आहे सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप आणि दुसरा आहे अविनाश उर्फ बाळ्या शिवाजी चव्हाण. दोघे अं, त्यातील अविनाश चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यातील मुद्देमालापैकी एक विवो कंपनीचा मोबाईल आणि चाळीस हजार रोख रकमेपैकी अडतीस हजार रुपये रोख रक्कम तसेच एक चाकू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.
तर आरोपी दोन आहेत.
आरोपी दोन आहेत.
सगळ्यात गुन्हेगार आहे.
त्यामधील एक आरोपी सराईत गुन्हेगार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.